नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अनुसूचित जाती वर्गीकरणाचा मुद्दा अनेक दिवसापासून प्रलंबित असून याकडे राज्य सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावे. तसेच अनुसूचित जातीचे अ, ब, क, ड वर्गीकरण कायदा विधिमंडळात पारित करावा, अशी मागणी करीत मातंग आरक्षण संघर्ष समितीच्या वतीनं दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे भेट घेतली. शेजारील तेलंगणा राज्याने अनुसूचित जातीचे अ, ब, क असे उपवर्गीकरण करण्यात आले आहे. तसे महाराष्ट्र सरकारने सुद्धा उपवर्गीकरण कायदा विधिमंडळात पारित करून अनुसूचित जातीतील वंचित जातींना लवकर न्याय द्यावा, यासाठी वर्गीकरणाची मागणी आता महाराष्ट्रामध्ये जोर पकडून लागली आहे. पंजाब, हरियाणा, तामिळनाडू राज्यातील अनुसूचित जातीतील वंचित जातींना उपवर्गीकरणाप्रमाणे आरक्षणाचा लाभ मिळणे चालू झाले आहे. अनुसूचित जातींचे अ, ब, क, ड उपवर्गीकरण करणे तसेच लहुजी साळवे आयोगाच्या शिफारशी अंमलबजावणी आयोगाचे पुनर्स्थापनेच्या मागणीकरिता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय मंत्री किशन रेड्डी यांची मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे मातंग आरक्षण संघर्ष समितीचे राष्ट्रीय नेते सत्यम अण्णा मादिगा, प्रदेशाध्यक्ष अजित केसराळीकर, मातंग समाजाचे नेते सुरेश पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने भेट घेऊन मागण्याचे निवेदन दिले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर सकारात्मकता दर्शवली असल्याची माहिती यावेळी अजित केसराळीकर यांनी दिली.